हाय हॅलो नमस्कार. तर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये. तर सगळेजण कसे आहात? सगळेजण मजेत असाल अशीच अपेक्षा करते. तर आज मी बनवणार आहे श्रीकृष्णाचे ड्रेस. तर मला चार ड्रेसची ऑर्डर होती. मी काल एक व्हिडिओ शॉर्ट व्हिडिओ टाकला होता, ते खूप आवडलं त्यांना, त्यामुळे दिलं होतं त्यांनी मला. तर हे बघा, हे मी बारा इंच लांबीची आणि दोन इंच रुंदीची अशा पट्ट्या घेतलेल्या आहेत आणि ही साडेसात इंचाची ही अशी पट्टी तयार करून घेतलेली आहे. तर ह्याला मी किनारटिपा देऊन घेतलेल्या आहेत. तर आता तुम्ही बघू शकता. तर ह्याला काय करायचं, वरच्या साईडला अशा प्लेट्स देऊन घ्यायच्या आहेत. खूप सोपी पद्धत आहे ही. तुम्ही तुमच्याकडे जर आहे ना ब्लाऊजचे वगैरे नवीन ब्लाऊज आपण शिवतो तर त्याचे पीस असतात ना असे, तर त्याचं तुम्ही तयार करू शकता असे श्रीकृष्णाचे ड्रेस. तर हे बघा, तर आता ही प्लेट्स देऊन झाल्या, तिथं खालच्या साईडला आपण आहे ना लेस लावून घ्यायची आहे. तर हे तुम्ही बघू शकता, अशा पद्धतीने लेस लावून घ्यायची आहे. तर ह्याला जास्त काही साहित्य पण लागत नाही बघा तुम्ही, नॉड, लेस आणि कापड एवढंच लागतं. तर अशा पद्धतीने बघा लेस लावून घ्यायची आहे. तर प्रत्येकाच्या आपल्या घरामध्ये आहे ना हे तर असतंच श्रीकृष्णाची मूर्ती. तर हे बघा अशा पद्धतीने हे दुमडायचे आणि हे इथं मधोमध बरोबर त्या पट्टी तयार केली ना प्लेट्स देऊन, त्याच्या मधोमध हे इकडून अशी शिलाई देऊन घ्यायची. तर अशा पद्धतीने शिलाई देऊन घ्यायची. तर आजचा व्हिडिओ जरा व्यवस्थित झाला नाही आहे त्यासाठी सॉरी, आज मला लेट झाला व्हिडिओ काढायला, तर त्यामुळे काचेवरती असं ते सूर्याचा प्रकाश पडलेला आहे बघा, तर त्यासाठी सॉरी. तर हे बघा अशा पद्धतीने इथं शिलाई देऊन घ्यायची आहे. आणि आता हे जे बंद आहेत ना दुसरे, ते कशा पद्धतीने जोडायचे ते पण मी तुम्हाला सांगते. तर हे बघा अशा पद्धतीने इथं आता कोपऱ्यावरती ही पट्टी अशी दुमडायची आणि अशा पद्धतीने इथं शिलाई देऊन घ्यायची दोन्ही साईडला. तर सगळ्यांच्या घरामध्ये मी म्हटलं ना की श्रीकृष्णाची मूर्ती ही असतेच आणि प्रत्येकाला अशा आपल्या देवाची पूजा व्यवस्थित छान व्हावी, त्याच्यानंतर खूप छान दिसावं अशी सगळ्यांनाच अपेक्षा असते. तर तुम्हाला हे असे ड्रेस तयार करायचे असतील ना तर तुम्ही घरातल्या म्हणजे ह्या अशा ब्लाऊज पीसच्या कापडांपासून पण तयार करू शकता किंवा कापड तयार आणूनसुद्धा तुम्ही असे ड्रेस तयार करू शकता घरच्या घरी विकत आणण्यापेक्षा. आता हे बघा नॉड आहे ना मी एवढ्या साईजमध्ये घेतलेली आहे, तर तुम्ही तुमच्या ह्याच्यानुसार आहे ना मापानुसार कमी जास्त करू शकता. तर आता ही नॉड कशी जोडायची ते मी तुम्हाला दाखवते. तर इथं जी कोपऱ्यावर आहे ना इथं दोन्ही साईडला ही नॉड शि आणि इथं डबल शिलाई देऊन घ्यायची, कारण नॉड निघतात बऱ्याच वेळा. तर इथं आहे ना अशी शिलाई देऊन घ्यायची. तर सगळ्यांच्या घरामध्ये असतात म्हटलं ना मी श्रीकृष्णाचे, किंवा गोपाळ काला असतो ना तेव्हा पण आपण श्रीकृष्णाची छान मस्त असे नवीन ड्रेस घालून हे ते किती छान पूजा करतो. तर तुम्ही सुद्धा नक्की असे ड्रेस एकदा ट्राय करा. तर आता इथं वरच्या साईडला आहे ना आपण ही लेस लावून घ्यायची आहे, कारण तिथं आपण शिलाई मारलेली असते ना तर त्यामुळं ते व्यवस्थित दिसत नाही. तर अशा पद्धतीने लेस जर लावली ना तर त्याला आजी अजून छान म्हणजे ते दिसायला लुक छान होतो. तर हे बघा अशा पद्धतीने शिलाई देऊन घ्यायची, लेस लावून घ्यायची.
लेस ऑप्शनल आहे, म्हणजे तुम्ही इथं किनारीचं कापड असेल ते जरी लावलं ना तरी चालते. तर हे बघा, हा एक तयार केला होता मी, कारण ह्या पहिल्यांदाच तयार करून घेतला होता. याचा रीळ म्हणजे धागा वेगळा होता ना, त्यामुळे हे मी पहिल्यांदाच तयार करून घेतला होता. तर हे ड्रेस तुम्हाला कसे वाटले श्रीकृष्णाचे ते मला नक्की सांगा. आणि माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत आवडत असतील ना तर चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सब सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.